ओम श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. अथ 52 श्लोकी गुरुचरित्र. श्री गणेशाय नमः. श्री दत्तात्रेय गुरुवे नमः. अथ ध्यानम. दिगंबर भस्मसुगंध लेपन चक्र त्रिशूल डमरू गदाच पद्मासनस्थ रविसोमनेत्र दत्तात्रेय ध्यानभीष्ट सिद्धिदम. काषाय वस्त्र करदंडधारेण कमंडलु पद्मे करे शंखम चक्र गदा भूषितभूषणाढ्य श्रीपाद शरण प्रपद्ये. कृते जनार्दनो देवस्त्राया रघुनंदन द्वापारे रामकृष्ण च कल्लो श्री श्रीपाद वल्लभ. ओम नमोजी विघ्नहरा गजानना गिरिजाकुमारा जय जयाजी लंबोदरा एकदंता शूर्पकर्णा. त्रिमूर्ती राजा गुरु तुची माझा कृष्णातीरी वास करुणी ओझा सद्भक्त येथे करीती आनंदा त्या देव स्वर्गी बघती विनोदा. जय जयाजी सिद्धमुनी तू तारक भवार्णवतुनी संदेह होता माझे मनी आजी तुवा कुडे केले. ऐसी शिष्यांची विनंती ऐकोनी सिद्ध काय बोलती साधू साधू तुझी भक्ती प्रीती पावो श्री गुरुचरणी. भक्तजन रक्षणार्थ अवतरला श्री गुरुनाथ सगर पुत्राता कारणे भगीरथे गंगा आणिली भूमंडळी. तीर्थे असती अपार परी समस्त सांडोनी प्रीती करी कैसा पावला श्री दत्ताश्रय श्रीपाद श्री वल्लभ. ज्यावरी असे श्रीगुरूंची प्रीती तीर्थ महिमा ऐकावया चित्ती वांछा होतसी त्या ज्ञानज्योती कृपामूर्ती यतिराया. गोकर्ण क्षेत्री श्रीपाद यती राहिले 300 वर्ष गुप्ते तेथून श्रीगुरा गिरिपुरा येती लोकानुग्रहाकारणे. श्रीपाद कुरवपुरी असता पुढे वर्तली कैसी कथा विस्तारुनी सांगा आता कृपामूर्ती दातारा. सिद्ध म्हणे नामधारकासी श्रीगुरु महिमा काय पुसी अनंत रूपे परियेसी विश्वव्यापक परमात्मा. सिद्ध म्हणे एक वत्सा अवतार झाला श्रीपाद हरसा पूर्ववृत्तांत ऐकला ऐसा कथा सांगितली विप्रयतीशी. श्रीगुरु म्हणती जननीसी आम्हा ऐसा निरोप देसी अनित्य शरीर तू जाणसी काय भरोसा जीविताचा. श्री गुरुचरित्र कथामृत. सेविता वाचा अधिक होत श्रवण करणार समर्थ तुची एक कृपासिंधू. ऐकुनी शिष्याचे वचन संतोष करी सिद्ध आपण श्री गुरुचरित्र कामधेनू जाण सांगता झाला विस्तारे. एक शिष्या शिरोमणी धन्य धन्य तुझी वाणी माझी भक्ती श्रीगुरुचरणी लीन झाली परियेसी. विणवी शिष्य नामांकित सिद्ध योगिया ते पुसत सांगा स्वामी वृत्तांत श्री गुरुचरित्र विस्तारे. एक शिष्य नामकरणी श्री गुरुभक्त शिखामणी तुझी भक्ती श्री गुरुचरणी लीन झाली निर्धारे. ध्यान लागले श्री गुरुचरणी तृप्ती नोहे अंतकरणी कथामृत संजीवनी आणिक निरोपावी दातारा. अज्ञान तिमिर रजनीत निजलो होतो मदोन्मत्त श्री गुरुचरित्र वचनामृत प्राशन केले दातारा. स्वामी निरोपिले आम्हासी श्री गुरु आले गाणगापुरासी गौप्यरूपे अमरपुरासी औदुंबरी असती जाण. सिद्ध म्हणे नामधारका ब्रह्मचारी कारणिका उपदेशी ज्ञानविवेका तये प्रीत जननीसी. तुझा चरण संपर्क होता झाले ज्ञात मज आता परमार्थी मन ऐकता झाले तुझे प्रसादे.
लोटांगणे. श्रीगुरूंशी जाऊनी राजा भक्तीसी नमस्कारे विनवेसी एकभावे करुनिया. शिष्यवचन परसुनी सांगता झाला सिद्धमुनी ऐक भक्ता नामकरणी श्रीगुरुचरित्र अभिनव. सिद्ध म्हणे ऐक बाळा श्रीगुरूची अगम्य लीला सांगता न सरे बहुकाळा साधारण मी सांगतसे. श्रीगुरू म्हणती ब्राह्मणासी नको भ्रमू रे युक्तीसी वेदांत न कळे ब्रह्म यासी अनंत वेद असती जाण. चतुर्वेद विस्तारेसी श्रीगुरू सांगती विप्रासी पुढे कथा वर्तली कैसे विस्तारावी दातारा. नामधारक म्हणे सिद्धासी पुढील कथा सांगा आम्हासी उल्हास होतो माझ्या मनासी श्रीगुरुचरित्र अतिगोड. पुढे कथा कवने परी झाले असे श्रीगुरुचरित्री निरूपावे विस्तारावे सिद्धुमुनी कृपासिंधू. श्रीगुरुचरित्र सुधारस तुम्ही पाहिला आम्हास परितृप्त नव्हे गा मानसी तृषा आणिक होतसे. सिद्ध म्हणे नामधारका पुढे अपूर्व झाले ऐका योगेश्वर कारणिक सांगे स्त्रियांचे स्वधर्म. पतिव्रतेसी रीती सांगे देवांसी बृहस्पती सहगमनाची फलश्रुती येणे पुरी निरूपिली. श्रीगुरू आले मठासी पुढे कथा वर्तिली कैसे विस्तारुनी आम्हासी निरूपावे स्वामिया. श्रीगुरू म्हणती दंपतीसी ऐका पाराशर ऋषी तया काश्मीर रायासी रुद्राक्ष महिमा निरूपिला. पुढील कथा वर्तली कैसी विस्तारुनी सांगा वहिले मती असे माझी वेदळी श्रीगुरुचरित्र ऐकावया. गाणगापुरी असता श्रीगुरू महिमा झाला अपरंपारू सांगता नये विस्तारू तावन्मात्र सांगतसे. ऐसा श्रीगुरू दातारू भक्तजना कल्पतरू सांगता झाला आचारू कृपा करुनी विप्रांसी. आर्त झालो मी तृषेचा घोट भरवी गा अमृताचा चरित्र भाग सांगे श्रीगुरूचा माझे मन निवी वेगी. सिद्ध म्हणे नामधारका पुढे अपूर्व झाले ऐका 60 वर्ष वांज तेका पुत्र कन्या प्रसवली. सिद्ध म्हणे नामधारका अपूर्व वर्तले आणिक एका वृक्ष झाला काष्ठ सुका विचित्र कथा परियेसा. जय जयाजी सिद्धमुनी तू तारक या भवार्णवातुनी नाना धर्म विस्तारुनी श्रीगुरुचरित्र निरूपिले. मागे कथानक निरूपिले सायंदेव शिष्य भले श्रीगुरूंनी त्यासी निरूपिले कलत्र पुत्र आणि म्हणती. श्रीगुरू म्हणती द्विजासी या अनंत व्रतासी सांगेन ऐका आम्हासी पूर्वी तुम्ही आधारिले. श्रीगुरू माझा मल्लिकार्जुन पर्वत म्हणे श्रीगुरुभवन आपण नये आता येथुनी सोडिन चरण श्रीगुरूंचे तू भेटशील मज तारक दैन्य गेले सकळे दुःख सर्वाभीष्ट लाभिले सुख श्रीगुरुचरित्र ऐकता. गाणगापुरी असता श्रीगुरू ख्याती झाली अपारू लोक येती थोर थोरू भक्त बहुत झाले असती सांगेन ऐका कथा विचित्र जेणे होय पतित पवित्र. ऐसे हे गुरुचरित्र तत्परे येसी परियेसा. श्रीगुरू नित्य संगमासी जात होते अनुष्ठानासी मार्गात शूद्र परियेसी शेती आपल्या उभा असे त्रिमूर्तीचा अवतार वेषधारी झाला नर राहिले प्रीती गाणगापूर कवण क्षेत्र म्हणुनिया. तेणे मागितला वर राज्यपद धुरंधर प्रसन्न झाला त्यासी गुरुवर दिधला वर परियेसा. रामभेटी घेऊनी श्रीपाद आले गाणगाभुवनी योजना करी ते आपुले मनी गौप्य राहावे म्हणुनिया. म्हणे सरस्वती गंगाधर श्रोतया करी नमस्कार कथा ऐका मनोहर सकळाभीष्ट लाधेल. इति श्रीगुरुचरित्र कथाकल्पतरौ सिद्धनामधारक संवादे 52 श्लोकात्मकं श्रीगुरुचरित्र संपूर्णम्.